महावीर जयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, या महिन्यामध्ये सलग सण आहेत आणि तुमचा तरुणाईचा उत्साह पाहिला तर निश्चितच खूप कौतुकास्पद आहेत. मॅडमचं या ठिकाणी जे उपक्रम चालू आहेत, मागच्या सगळ्या ज्या जयंत्या किंवा जी सण साजरी केलेली आहेत त्यामध्ये अतिशय सुंदर उपक्रम त्यांनी या ठिकाणी आखून दिलेले आहेत. त्यामध्ये सर्वात चांगले पारंपरिक वाद्य वाजविणे अतिशय सुंदर आहे. मी स्वतः याचा अनुभव घेतला. आमच्या कल्चरल स्पर्धा होत्या, ढोल वाजवायचं आम्ही शिकलो आणि तुम्हाला सांगते, मी एखाद्या लहान मुलासारखी ढोल वाजवत होते, कारण ह्या आनंद म्हणजे वाद्य वाजवण्यामधला जो आनंद आहे तो कशानेही मिळणार नाही. म्हणून हे जे साहेबांनी थ्री डी सांगितलंय, धिंगाणा नाही, डी जे नाही आणि दारू नाही, हे हे जर आपण त्रिसूत्री पाळली तर निश्चितच तुमच्या ह्या कुठल्याही कार्यक्रमाला गालबोट लागणार नाही. तुम्ही सगळी तरुण मंडळी आहात, तुम्हाला काहीतरी नवीन करण्याची आस असली पाहिजे, तुम्ही त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. आपण पारंपरिक उत्साह साजरे करतो. अनेक वेळा काही मध्ये मध्ये ज्या गोष्टी झालेल्या आहेत की डी जे लावणं, डान्स करणं, दारू पिणं, म्हणजे अगदी जी गाणी त्या महामानवाच्या कार्यक्रमात म्हणजे अगदी किलोमीटरपर्यंत सुद्धा ऐकली जाऊ नयेत अशी गाणी आपण त्यांच्यासमोर वाजवून नाचतो आणि ते फार दुर्दैवी आहे. खूप सुंदर गाणी आहेत आपल्याकडे, अनेक लोकगीतातून त्यांचे विचार आपल्याला ऐकायला मिळतात. प्रत्येक मंडळामध्ये चांगली गायक आहेत, मला निश्चित माहीत आहे प्रत्येक मंडळातली काही दोन चार लोक निश्चितच गात असतील. तर तुमची ही गाणी म्हणा, पारंपरिक वाद्य वाजवा आणि एका शिस्तीमध्ये आपण मिरवणूक या ठिकाणी काढू शकतात. अनेक जणांनी या ठिकाणी खूप चांगल्या सूचना केल्या, म्हणजे खरंच खूप सु स्तुत्य सू सूचना होत्या. या मॅडमनी सांगितलं की हारांचं एवढं ओझं होतं की कदाचित त्या हारांच्या ओझ्यामुळे ते सस्टेन होणे खूप कठीण जातं. तशा वेळेस आपण त्या पद्धतीने खूप मोठा पुतळा आहे किंवा खूप लहान पुतळा आहे आणि भला मोठा हार टाकणे, त्यामुळे ते हारही तो व्यवस्थित बसणार नाही आणि निसटून जाईल आणि त्याचा ढीगभर त्या ठिकाणी साचेल. असं न करता आपण खूप चांगल्या पद्धतीने सहज साध्या सोप्या उद्देशाने आपण त्या ठिकाणी जमावं, खूप चांगल्या आदराने चांगल्या भावनेने आपण त्या ठिकाणी सण साजरी करावी, हाच उद्देश आहे. बऱ्याच जणांनी या ठिकाणी सूचना केल्या. तरुण मंडळींनी तर फार चांगल्या म्हणजे अभ्यासिका या ठिकाणी चालवावी. वाचन हा चोवीस तास वाचनाचा उपक्रम आहे, फार सुंदर आहे. वाचाल तर वाचाल, असं शिका आणि संघर्ष करा, हे बेसिक तत्व त्या महामानवांनी आपल्याला दिलेले आहेत. कुठेतरी आपण त्यांच्याशी बांधील आहोत. आज हे सुंदर जीवन आपण इतक्या कायदा आणि सुव्यवस्था असलेल्या राज्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपण जगत आहोत, हे केवळ त्यांचे उपकार आहेत. समाजात सामंजस्य सलोखा ठेवणं हे त्या मानवांनी पेरून दिलेलं आपल्याला इथे हे सगळे संस्कार आहेत, ते याला कुठेतरी आपल्याला पुढे घेऊन जायचे आणि म्हणून आपण हे सगळे सण अगदी मनातून, म्हणजे सण साजरे तुमच्या प्रशासन सणांच्या विरोधात असतं असं अजिबात नाही. उलट आपण मॅडमनी सांगितलं या ठिकाणी की तुम्ही खूप चांगले उपक्रम घ्या. मी तर त्यांच्या वतीनं असं आवाहन करते की प्रत्येकाने जितके जास्त चांगले उपक्रम घेता येतील तेवढे घ्या आणि त्याच्यामध्ये परत कॉम्पिटिशन त्यांनी ठेवलेलं आहे. कल्लाळीच्या ह्या पाटील साहेबांचं खरंच या ठिकाणी कौतुक आहे की त्यांनी मागच्या वेळेसही सण खूप चांगल्या पद्धतीने साजरा केला, डी जे लावलाच नाही, डी जे मुक्त लावलाय. आणि या ठिकाणी बऱ्याच जणांनी आव्हान आता स्वीकारलेलं आहे की आम्ही खूप चांगल्या पद्धतीने सण साजरा करू, तर हे निश्चितच खूप चांगलं आहे. तर तुम्हाला या ठिकाणी फार वेळ तुमचा घेत नाही, आभाळ आलेला आहे आणि कुठल्याही क्षणात पाऊस पडू शकतो, तर एक आशीर्वाद समजूया. रेन रेनिंग म्हणजे आपल्याला ईश्वराचे आशीर्वाद असतात. या निमित्तानं असं समजूया की त्या सगळ्या महामानवांनी आपल्याला आशीर्वाद दिलेले आहेत, पुढचं आयुष्यही आपलं फार सुकर होईल. फक्त आपण त्यांच्या ज्या आठवणी जपतोय त्या अतिशय चांगल्या भावनेने आपण जपाव्यात. महिला भगिनींचा या ठिकाणी फार मोठा सहभाग राहणार आहे, त्यांची सुरक्षितता हा आपला धर्म असला पाहिजे, तर हे आपण पाळूयात. आणि ह्या पुढच्या सणांना मी सगळ्या सणांना मनापासून शुभेच्छा देते आणि परत एकदा आवाहन करते की किल्ला जो आपल्या कंधारची ओळख आहे ती ठसठशीत व्हावी आणि चांगल्या पद्धतीने त्याचं संवर्धन व्हावं, त्यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा. आम्ही चार दिवस येतो इकडे, परत आमच्या बदल्या होतात, परंतु आपण इथले स्थायिक आहात, तर त्याचं वैभव वाढवण्यासाठी आपल्याला जेवढं काही कॉन्ट्रीब्यूट करता येईल श्रमदानाने तेवढं आपण करावं अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करते. आणि प्रशासकीय बाबी ज्या आहेत, जसं तारा ओढून घेणे, लाईट ठेवणे, रस्त्याचे खड्डे बुजवणे, ह्या हे तर हा सोपस्कार असतो, आम्ही तो व्यवस्थित करतोच. यदा कदाचित एखाद्या वेळेस नॅचरल कॅलॅमिटी आहे, हवामान जर बदल झाला आणि कदा कदाचित कुठे लाईन जर गेली तर त्याचा आपण अडथळा न मांडता आपण मंडळ यासाठी नेमतो की त्या कार्यक्रमाला शिस्त लागावी, हाच त्यामागे भाव असतो. तर मंडळांनी त्या ठिकाणी आलेल्या परिस्थितीला तोंड द्यायचं आहे आणि हा सण चांगल्या पद्धतीने साजरा करायचा आहे. तर या ठिकाणी फार चांगल्या पद्धतीने ही बैठक घेतली, सर्व घटकांना या ठिकाणी सामावून घेतलं, त्याबद्दल पोलीस प्रशासनाचे मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि या ठिकाणी बोलवलं, आपल्याशी संवाद साधता आला आणि खरंच तुमच्या तरुणाईकडे पाहिलं की उत्साह येतो. आम्ही पण तुमच्यासोबत या सणांमध्ये निश्चितच सहभागी होऊ. परत या सणाच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद.
त्या दृष्टीनं जो काही तुमची एनर्जी आहे, खूप सारी एनर्जी आहे, कारण इतकी सगळे मंडळाचे कार्यकर्ते असतात, ती एनर्जी आपण पॉझिटिव्हली कशी चॅनलाइज होईल असं पाहूयात. कार्यक्रम घेऊयात, खूप आनंदाने खूप मोठे मोठे कार्यक्रम घेऊयात, परंतु ज्या सूचना आहेत पोलीस प्रशासन म्हणून आम्ही उद्या कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं जी काही आपण संहिता ठरवून देतो, आचार आचारसंहिता ठरवून देतो, त्याचं काटेकोर पालन होईल हे ठरवून करूयात. लक्षात आहे? आणि त्यातलं पहिलं आहे की डीजे नाही.
दुसरं आहे की दारू नाही, ठीक आहे. आणि मग त्याच्यात पुढे काय करायचं तर खूप ओपन लिस्ट आहे. जसं साहेबांनी दोन उपक्रम सुचवले की आपण किल्ल्यासाठी काम करूयात, ही एनर्जी घेऊन किल्ल्याला जाऊयात, ह्याच कल्लाडीने केलं की मुलांसाठी काहीतरी करूयात, असे तुम्ही हवे तेवढे उपक्रम करू शकता आपल्या लोकांसाठी, तिथे राहणाऱ्या लोकांसाठी. त्या व्यतिरिक्त खूप सारे आता रामनवमीला मला समजलं की नांदेडवरनं ग्रुप येणार आहे ना आपल्याकडे गायला, गायक बोलवतात ते यावर्षी, तसं काही भीमगीतांचा आपण कार्यक्रम घेऊ शकतो, एखादी व्याख्यानमाला घेऊ शकतो आंबेडकरांवरती. खूप सारे कार्यक्रमचे आपल्याला ऑप्शन्स आहेत. तुम्ही आम्हाला भेटा, आम्ही तुम्हाला नावं देतो. काही आमची मदत होऊ शकत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही ती ॲक्टिव्हली मदत करू. परंतु आपण यावर्षी एक चांगली कॉम्पिटिशन घेऊयात मंडळांची. आणि पोलीस पाटील, ग्रामीण भागातले पोलीस पाटील आलेले आहेत हे समोरचे, राईट, महिला पोलीस पाटील, हा विषय आपल्याला सगळ्या गावात घेऊन जायचा आहे. परवा जसं आपण व्यसनमुक्त गावांचं बोललो त्याचप्रमाणे हा विषय सुद्धा आपल्याला प्रत्येक गावात घेऊन जायचा आहे. तिथं आमचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही आज एक बैठक घेणार, ठीक आहे, तिथल्या मंडळांना घेऊन बसणार आणि पॉझिटिव्हली सांगा, हा फोर्स नाहीये पण पॉझिटिव्हली त्यांना तयार करा, हम्म? त्यांना थोडंसं कॅटलाइज करा की असं करायचंय आपल्याला, एक कॉम्पिटिशन घ्यायची. जे कॉम्पिटिशनला तुमच्या पोलीस पाटील ग्रुपवरती जे स्पर्धक इच्छुक आहेत त्यांची आपण नावं घेऊयात, ठीक आहे, त्यांना समजून सांगा आणि होऊ शकतं, प्रयत्न करूयात आपण. माळाकोळीने करून दाखवलंय, माळाकोळी पोलीस स्टेशननी करून दाखवलं, ठीक आहे. एस पी सरांच्या हस्ते आपण सत्कार केला त्यांचा. यावेळेस आपण आपल्या कंधारच्या लोकांचा आय जी सर आणि एस पी सर यांच्यासोबत सत्कार करूयात, ठीक आहे. ही खूप चांगली कॉम्पिटिशन आपल्याकडे होईल. आता दोन तीन गोष्टी माग-, मागच्या तीन दिवसापूर्वी आय जी सरांनी एक बैठक घेतली आणि एस पी सरांनीही बैठक घेतली. काही सूचना आम्हाला खाली सांगणं आवश्यक आहे. हां, आता इथं बऱ्यापैकी मंडळाचे आयोजक आणि पोलीस पाटील आहेत. जर स्पीकरवर आपण गाणी लावत असू तर त्यात बेसिक गोष्ट आहे कोणतंही आक्षेपार्ह गाणं नाही लागलं पाहिजे. आपला, आपला भारत देश तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय धर्मनिरपेक्ष आहे, जातीनिरपेक्ष आहे. आपला आनंद साजरा करताना कोणताही सण असू दे, महावीर जयंती असू दे, रामनवमी असू दे, हनुमान जयंती असू दे, आंबेडकर, दुसऱ्या ईद असू दे, कोणत्याही जातीच्या धर्माच्या भावना दुखावल्या नाही गेल्या पाहिजेत. हा पहिलं पथ्य आपल्याला पाळायचं आहे, बरोबर. त्यामुळे कोणतीही ब-, घोषणाबाजी होताना, कोणतंही गाणं लावताना, कोणतंही आक्षेपार्ह घोषणाबाजी सर्वांना समजतं. आपण भारताचे नागरिक आहोत, आपण, अ, लोकशाहीत राहतो, आपल्याला सगळ्यांना समजतं. हं? तर तसं संवेदनशील आक्षेपार्ह कोणतंही गाणं, कोणतीही घोषणाबाजी कुठेही होणार नाही. मगाशी सांगितलं जसं डीजेचा वापर होणार नाही आणि कायदा सुव्यवस्था बिघडेल अशा प्रकारचं आचरण कुठेही होणार नाही. मागच्या वर्षी मला वाटतं रुईला आणि त्याच्या आधी गुंटूरला आपण पोलीस पाटील बैठकीत डिस्कसही केलं, दोन विषय झालेत, परंतु या वर्षी कुठेही काहीही विषय होणार नाहीत. लक्षात येत आहे. आणखी एक विषय आहे झेंडे आणि फलक, ठीक आहे. त्या आपण हातात घेतलेल्या झेंड्याचा फलकाचा अपमान होणार नाही, लागलेल्या झेंड्या फलकाचा कुठेही अपमान होणार नाही. आणि थोडंसं गैरशिस्तीचं दिसतं. आत्ताही मी रोडवरनं येताना, अ, तरुण मुलं गाडीला झेंडे लावून फिरतायत, तर थोडंसं आपल्याला नियमात राहावं लागेल, नाहीतर मग ते थोडंसं सगळं चित्र विस्कटेल, तुम्हाला सगळ्यांना समजतंय. तर थोडी ती आपण आचारसंहिता पाळूयात. आणि हे आम्ही सांगण्यापेक्षा तुम्हीच मंडळांनी बैठका घेऊन त्या त्या कार्यकर्त्यांना मोटिवेट करा, त्यांना मार्गदर्शन करा. आम्ही वेळोवेळी जेव्हा जेव्हा गावात बैठका घेतो त्यावेळेस प्रत्येक वेळेस सांगतो कायदा पाळणं का गरजेचं आहे, कारण कायदा नाही पाळला आणि एक लाल रेष आली तर उद्या शासकीय नोकरीची जी संधी आहे ती बंद होऊन जाते. माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना, एक तरुण मुलगा आहे, चांगला शिकलेला आहे, बारावी झाला, B A B S C B com झाला, स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय आणि कधीतरी नकळत्या वयात एक छोटीशी चूक केलेली असते. कधी कधी त्याचा डायरेक्ट रोल नसतो, इनडायरेक्ट रोल असतो, संगतीचा परिणाम असतो, परंतु त्याच्या नावापुढे त्याच्या कार्य गुन्ह्यात कुठेतरी नाव आलं तर कायमस्वरूपी त्याची शासकीय नोकरीतली संधी जाते, कारण त्याचं कॅरेक्टर व्हेरिफिकेशन आपल्याला पॉझिटिव्हली मिळत नाही. तर हा मेसेज सुद्धा, आणि त्यात काय आनंद आहे का? हा, आपल्या एका तरुण कार्यकर्त्याची, तरुण मुलाची संधी.
जे काही आपल्याला बंधन त्या ठिकाणी दिलेलं आहे त्याप्रमाणे आपण आतापर्यंत करत आलेलाच आहात, याही पुढे आपण कराल, त्याचं तंतोतंत पालन करावं असंही आवाहन या ठिकाणी करतो. त्याचप्रमाणे नगरपालिका प्रशासन आणि एम एस सी बीला सूचना आहे की ज्या ज्या ठिकाणी हे उत्सव होणार आहेत त्या ठिकाणी काही लोंबकळणाऱ्या लाईन्स असतील किंवा काही लाईटचे इश्यूज असतील, तसेच नगरपालिकेची काही स्वच्छता किंवा रोडचं जर काही काम असेल तर तेही अगदी चांगल्या पद्धतीनं ॲडव्हान्समध्ये आत्ताच करून घ्यावं. ऐनवेळेला त्याच्यामध्ये कुठलीही धावपळ होणार नाही किंवा कुठलाही ॲक्सिडेंट होणार नाही, या दृष्टीनं आपण उपाययोजना करून घ्याव्यात. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्वच पदाधिकारी आणि सर्व संवर्गातून लोक आहेत. आम्ही या ठिकाणी मागच्या दोन आठवड्यापासून जी मोहीम राबवत आहोत, कंधारचा किल्ला स्वच्छता मोहीम, त्यामध्येही आपण सर्वांनी आपल्या मंडळामार्फत सहभागी व्हावं. दर शनिवारी आपण सकाळी सात ते दहा या दरम्यान त्या ठिकाणी स्वच्छतेची मोहीम राबवतो, त्यामध्येही आपण सामील व्हावं असंही आवाहन या ठिकाणी करतो. आणि मंडळांनी रक्तदान शिबिर जर ठेवता आले तर ते ठेवावेत, कारण आता सध्या रक्ताचा तुटवडा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे तसंही चांगले सामाजिक उपक्रम जर ठेवले तर निश्चितपणे आपलं या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने स्वागत आहे. आपण चांगल्या पद्धतीनं पुढील कालावधीमध्ये जे काही जयंता उत्सव आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित प्रोटोकॉल पाहून आपण साजरा कराल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आपल्या कंधार विभागाच्या एस डी एम मॅडम, त्याचबरोबर तहसीलदार साहेब आणि उपविभागाच्या S D P O madam हे स्वतः या ठिकाणी हजर आहेत. बाकीही विभाग जे आहेत, खास करून नगरपालिका, पी डब्ल्यू डी आणि पंचायत समिती यांच्याही अधिकाऱ्यांना आपण निरोप धाडलेला आहे, तेही या ठिकाणी हजर होत आहेत. तर आपण जर गतवर्षीचा जर आढावा घेतला तर मागील वर्षी जे काही सण उत्सव साजरे झालेले आहेत, खास करून आंबेडकर साहेबांच्या जयंतीपासून तदनंतर गणेशोत्सव आहे, दुर्गाउत्सव आहे, अण्णाभाऊ साठे साहेबांची जयंती उत्सव आहे, इथले स्थानिक यात्रा जत्रा, कंधार शहरातला प्रसिद्ध असा संदल महोत्सव, या सर्व उत्सवांदरम्यान आपण सर्वांनी अतिशय सकारात्मक अशी भूमिका बजावलेली आहे. विशेषतः गणेशोत्सव नंतरच्या कालावधीमध्ये प्रशासनाने केलेल्या आवाहनानुसार आपण बघितलं की बऱ्याच मोठ्या प्रमाणात जे काही आहे सकारात्मक बदल मंडळांनी स्वतःच केले आणि आम्हाला फार सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी केलेली दिलेली आहे.
रूट पाहणीसाठी आपण निरोप दिलाय, बघून घेऊया.
बर, ती झाली आमची एक परवा प्रायमरी आम्ही शनिवारी बैठक घेतली आहे. रामनवमी आणि पोलीस पाटलांची एक आमची बैठक झाली. हो झाली रामनवमीची शनिवारी पोलीस पाटील आणि रामनवमीचं जे आयोजक मंडळ आहे नांद कंधारमधलं, त्यांची आमची एक बैठक झालेली आहे. त्यातले कोण आहेत का? पोलीस पाटील तर आहेत त्या बैठकीचे. आणि.